कुर्ता घे मामाला वाटतं झालाच ना. अरे किती दिवस अंगणात ठेवला?
काल केली आंघोळ.
काय गंडवतोस, दोन दिवस अंगणात ठेवलीस.
काल केली आंघोळ तीन दिवसाची.
केले मम्मीला चालले दुपारी आला तुला घेऊन आले जादू. मामा आला जादूला घेऊन.
गुड आफ्टरनून मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu and chaitrali YouTube चॅनलवरती. तर आजचा दिवस ढगमल ढगमल आहे. हे आमचा ढगमल ढगमल माणूस इथं बसलाय. तब्येत बरी ना? अरे बाबा कसली फ्लॅश आली. तब्येत बरी ना मम्मीची, तरी पण बघा काय करतं. यो बघा काय चाललंय इथं. तब्येत बरी नाही तरी पण काय करते?
होतो होता.
होत होत आहे. चल टाईम होत आहे. मम्मीला दवाखान्यात न्यायची आहे.
हम्म.
असेल ना डॉक्टर?
तुला असेल.
कितीला जातं डॉक्टर?
दोनला.
मग चल पहिले मम्मीला दवाखान्यात घेऊन जाऊ. ते पहिले फेसवनला सलेन लावायचे
दवाखान्यात सलाईन लावेल तो. मग काय करते दादा?
बघू चल.
वापस सलाईनच लावायला सांगितले.
चाल चाल
फेसवॉश चला.
फेसवन चल पटकन चल. आणि इकडं आमचा रौंदल माणूस बसलाय.
अरे किती दिवस अंगणात ठेवला?
काल केली आंघोळ.
काय गंडवतोस, दोन दिवस अंगणात ठेवलीस.
काल केली आंघोळ तीन दिवसाची.
केले.
तीन दिवसाची आंघोळ केली काल तुम्ही.
फोन लावा चार्जिंगला.
लावतोय.
तुम कितने बजे आओगे शाम को?
अभी हम जा रहे हैं इधर से इधर फेसवन में.
हाँ.
फेसवन से जाएंगे हम दवाखाने में और दवाखाने से हम जाएंगे फिर खारघर.
हाँ.
बार काय मला पण केलता. चल
तोंड धुवून घेतली मी. तोंड धुला, ब्रश केला, मग जेवून घेतल्याशी म्हणजे माझ्या डोक्यावर टेन्शन घेतलं असतं ना.
तोंड धुवली काय नाही
आम्हाला टाइम लागले आला. हा
देत असाच
जा तर निघून उठली तीच, मला वाटलं ब्रश केलास की बरं.
म्हटलं ते काय.
झोपून पण बोट टाईट होता आता ठीक आहे.
बोट झोपून पण बोट टाईट होते तिचं. चल आपण जाऊ चल. तर आम्ही निघलो आता फेसवनला आणि मम्मी चैत्रालीला टाला लावून ठेवते. पप्पा पण घरात नाही,
मग हे करू.
डायरेक्ट टाला. आणि आताच आहे ना आमचा फेसवनचा काम झाला. मम्मीला बँकेत आणलेली. हो पण काही झालाच नाही. इथं थांबलो आणि उसाचा रस घेतला दोघांना पियाला. मम्मीला उसाचा रस पियाचा होता, मी पण घेतलाय.
धरण्याला आलो होतो, धरण्याला आलो तर मामी भाकरी आणि अंडा दिले. इकडे सगळी धावधाम पडतात. तर मोठा मामा बसल्या, मम्मी तिकडे आहे. मामाच्या तर कपडा आणाला तर कुर्ता घे मामाला वाटतं झालाच ना. आणि आता निघा नको, खपला गेल. मम्मी पण जेवायला बसले. आम्ही आहे ना घरी आलो. घरी आल्यानंतर आता आहे ना चैत्रालीला जेवायला बनवतो. जेवायला म्हणजे शेजवान राईस पाहिजे,
काहीतरी जेवायला बनवत आहो.
कारण की तिला घरी बनवलेला जेवायला आवडत नाहीये. अरे गप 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 जरा गप, तोंड बंद ठेव. शानी घरी सुकी बच्ची केले मम्मीला, चैत्रालीला नको म्हणून तिला राईस बनवायला घेतले. अ बाय मांजे तेल दे चल कुठे. मामा तिथे ठेवले. ते आहे ना मॅडमचा शेजवान राईस रेडी झालेला आहे. अंडा शेजवान राईस रेडी. तो आता याच्यात म्हणत
ठीक तर चालू.
चैत्रालीचं जेवण झाला, त्यानंतर तिचे बीपी चेक करायला घेतले.
हम्म.
हं थोबार बा
जोरामध्ये
माझं तरी बरं आहे, यांचं बरोबर नाही.
माझं माझं माझी तब्येत डाऊन होत चाललं माझी पण.
तब्येती राहून नका करू.
आणि चैत्रालीचा आमचे खाणा बघा,
हम्म, तुमच्या इथे
बापू
माझे आहे का
काय बीपी चेक बघून दे किती
करतं करतं धरून ठेव कॅमेरा.
टाकायचं असतं ते काय
खरी
डाग बघ कसा दिस.
दस रुपये का तुरतुरा.
तू शेजवान लागली ती शेजवान.
शेजवान लावली ते, शेजवान लागली कारण की माझी टी शर्ट ना स्वतःची असती तर जपून वापरलीस तीस. दे चला तिकडे.
अरे थांबा थांबा थांबा, असं इकडे करतात.
हात बघ जास्तच मजबूत आहेस ना. आहे ना बारक्या आमाचा फोन आलता आणि मी चाललो खारघरला. बारका आमा थांबले आणि जरा काम आहे आम्हाला. तर चलो खारघर. स्कूटीवर मजा येते पण स्कूटीवर फिरायला पटापट पटापट सगळं होतं. मला मामा पण भेटलं आणि मामाला मी चालू खारघरला, आपलं पनवेलला चालू. खारघरशी आम्ही पनवेलला चालू. जरा मामांचा काम आहे पनवेलला, सामान आहे बघा गारीब मामांचे, त्यासाठी तो सामान उतरायला माणूस नव्हता म्हणून मना बोलावलं.
नाही उतरला आहेत आपली दोन माणसं आहेत उतरायला तिथं.
दोन माणसं आहेत का?
दोन माणसं आहेत.
मग त्यानंतर आम्हाला डबल खारघरला जायचं आहे. मग खारघरला गेलं बघू आमचं काय तर.
खारघरला त्याच्या आधी पनवेलची जादूला उचलायचं आहे.
जादू जादूला बरोबर येऊन जायचं खारघरला.
मग आता पाच वाजला, एक तास आपला जाईलच.
चालेल मग चालेल. जादू को लेके जाने काय. आणि आमचं सगळं काम झाला. आणि इकडे बघा तीस हजाराचा समोसा. कितने का
गेम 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 प्लॅन भाई.
कि, कितने हजार का समोसा?
नको ब्लॉगला दाखवशील.
तीस हजार का समोसा. <laughs> मामा ने खाया तीस हजार का समोसा.
और उनको खिलाया भाई तिचा.
ऊपर ऊपर से एक पेड़ा भी. <laughs> मी येऊन आहे ना गाडीत बसलो, कारण की मामा गेल्या मामीला आणायला. मामीला एवढं स्कूटी आण स्कूटी घेऊन गेल्या पनवेलला, कारण की तिथं काय उरूस का काहीतरी भरले ना, त्याच्यामुळं ट्रॉफिक असतंय. मामा बोलतो गाडीत बस तू, मी मामीला घेऊन येतं. त्यानंतर मग मामीला घेऊन आल्या सर मामीना मी घरी जाऊ, मामा स्टुडिओला जातील. आमच्या अख्खी कामं झाली आज फायनली, कारण की मामा चालले उद्या फिरायला. आणि आताच मामा जादूला घेऊन आले. जादू मामा आला जादूला घेऊन. आम्ही चाललो घरी.
जादूचा मोठा भाऊ जादू.
जादू आणि मी घरी चाललो आम्ही. तर चला रस्त्यानं असते असती आम्ही जादू आणि मी चाललो घरी. चाललो असते असते आता घरी मामीला घेऊन, मामीला सोडून मग घरी जायचं. कुठे जायचं अजून मामी आपल्याला? कालचा बर्गर बाकी आहे.
हो, खायला जाऊ.
चलो घर पे चलते. चैत्रालीला जेवण घेऊन घरी आलो. घरी आल्यानंतर लगेच मामीचा फोन आला होता. मामी बोलली का मम्मीला ऍडमिट केले, माझ्या सलाईन भरायला लावले, तर मी चाललो आता तिकडे. चलो टाटा, आज गाडी फिरती फिरी आहे. हा इकडं आलो मी इकडं पण आता मम्मीला सलाईन लावले.
संपलं संपलं आता हे.
दुपारी यायला नव्हतं वाटलं डॉक्टर का आम्हाला, आता आल्यावर म्हणजे मी नाही, मम्मी येऊन गेली, पप्पा येऊन गेलं वाटतं. मम्मी येऊन राहिले, पप्पा ना मम्मी, पप्पा गेलं घरी, मी येलं.
संपलं झालं ना आता हे.
आशूचा फोन आले.
लागतो.
आणि हिला आता आहे ना जेवायला वाढून दिले, मी पण जेवायला घेतले. आणि जेवणासोबत यो नाही तो नाही, अशी लागतं तशी लागतं, वासावरती टेस्ट समजतं तिला. हो
अरे पण तुम्ही आणलेली ती शेजवान बिर्याणी आणलेली ना मागच्या वेळी.
नाही, हीच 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 होती.
मम्मी आपल्याला चिकन बटाटा मस्त बनवतो.
मग नको का डबल.
तो काय करतो माहितीये का? बंद करा ना.
मी जेवून बसलेलो नाही, इकडं मामा आले आणि आम्ही खाली बिर्याणी आणि आणि बिर्याणी खाली ना मामाने फोन केला की बोलतो जेवायला काय, बोलतो वागते होता तिथे राय लुडल जेवण आले आणि त्यांना मामी आतमध्ये बसले.
आता बसता बाई म्हणजे आज. अरे पण आजकाल रवशील म्हणा. हा काय तीस हजार समोसा, ऐंशी हजाराचा राईस आहे नूडल, ऐंशी हजाराचा नूडल भाई साधा का,
तीस हजाराचा समोसा खाले तुम्ही. हा ये साधा राईस काय फायद्याचा, त्याच्या पेढा फ्री. ऐंशी हजाराचा राईस लुडल, तीस हजाराचा समोसा खाली त्याच्यावर पेढा फ्री दिलता जाई.
आणि ऐंशी हजाराचा नूडल आहे ह्यो.
तर आजचा व्लॉग मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night. आणि आई वाव, ओ ओ ओ, इथं बघा, नाईस.